नमस्कार मित्रांनो, मी आपल्या तालुक्यातील या पट्टा किल्ल्यावर आलो आणि मी आता या राऊळ अंबरखान्यात आलो आहे. हे महाराजांचे जे बनवलेले हे आहे, यांनी मी अगदी भावूक झालो. हे बघा, हे आपण आता पुढे पुढे बघतोय. या अशा प्रकारे इथे असे आपल्याला हे स्ट्रक्चर बनवलेले महाराजांच्या काही आठवणींचे या ठिकाणी आपण बघतोय. आपल्या मातीसाठी, मातेसाठी महाराजांनी काय काय केले ते आपण यामधून बघू शकतो. आपल्या मातीसाठी कोणी कोणी कसे कसे पराक्रम केले याची साक्ष देणारा हा आपला आपल्या तालुक्यातील पट्टा किल्ला. आज पट्टा किल्ला बघून मी एकदम अत्यानंदित झालो.